हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पंढरपूर स्पेशल बाजार आमटी बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. दोन चमचे आपण तूर डाळ, दोन चमचे मूग डाळ, दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे चणा डाळ, एक चमचा आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यासाठी आपण फोडणीसाठी साहित्य पाहूया. आपण मोहरी, जिरे, मोहरी, चाट मसाला, कांदा लसूण मसाला, मीठ, हळद आणि सांबर मसाला, मॅगी मसाला. वाटणासाठी आपण खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, खसखस घेतलेली आहे, पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आता आपण बाजार आमटी बनवूया.
त्याच्यासाठी आपण ज्या पाच डाळी घेतलेल्या आहेत त्या एका बाउलमध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण उडदाची डाळ एक चमचा, हरभरा डाळ दोन चमचे, मसूर डाळ दोन चमचे, मूग डाळ दोन चमचे आणि ह्याची तुरीची डाळ दोन चमचे. आपण ह्या सर्व डाळी त्या बाउलमध्ये घालून घेणार आहोत आणि त्या मिक्स करून घेणार आहोत. आणि सर्व मिक्स डाळी करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ तीन ते चार पाण्यानं आपण चोळून अशी धुणार आहोत. तसं आहे, कारण की त्याच्यामध्ये पॉलिश वगैरे केलेलं असतं डाळींना, त्याच्यामुळे डाळी स्वच्छ चोळून अशा धुवायच्या. आपल्या ह्या तीन ते चार पाण्याने डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण आता ह्या कुकरच्या डब्यामध्ये डाळ काढून घेणार आहोत. त्याच्यात आपण पाणी ओतून एक अर्धा चमचा हळद घालणार आहोत, थोडंसं तेल घालणार आहोत. हळद घातल्याने थोडं मिक्स करून घ्यायचं. आपण त्या कुकरमध्ये एक चमचा तेल घालून घेणार आहोत पोहे खायचा. त्याच्यानंतर आपण ते कुकरमध्ये डबा ठेवून आपण त्याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. पण ही डाळ जास्त शिजवून घेणार आहोत गोठण्यासाठी. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे मसाला बन भाजण्यासाठी. त्यासाठी आपण खसखस घेतलेली आहे दोन चमचे, पांढरे तीळ दोन चमचे. ते सर्व असं छान असं तांबूस रंगाचं भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर ते काढून घेतल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये आपण जे खोबरं घेतलेले आहेत आणि खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या हे छान आपण सोनेरी रंगाचं होतं पण आपण खोबरं थोडंसं तेल टाकून आपण छान असं भाजलेलं आहे. त्याच्यानंतर आपण लसूण घेतला होता, तो लसूण पण त्याच्यामध्ये घालून दोन मिनिट आपण अजून परतून घेणार आहोत. हे आता आपले वाटण छान भाजून झालेले आहे. सुरुवातीला आपण खसखस आणि पांढरे तीळ भा वाटून घेणार आहोत. त्याच्यानंतर खोबरं, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या आहे हे थोडंसं आपण वाटून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून पुन्हा आपण थोडंसं पाणी घालून हे वाटण छान असं बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपली डाळ पण शिजून तयार झाली आहे. आपण ही डाळ ही एका चमच्याच्या साहाय्याने छान अशी घोटून घेणार आहोत.
छान अशी बारीक एकदम करून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून आपण पुन्हा दोन ते तीन मिनिट आपण ही डाळ घोटून घेणार आहोत. आता आपली सर्व डाळी छान अशी मिक्स करून बारीक करून झालेली आहे. ते आता आपण हे आमटीला फोडणी देऊया. त्याच्यासाठी आपण कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलं की आपण त्याच्यामध्ये एक दीड चमचा मोहरी, एक चमचा जिरा, जिरं छान फुललं की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला एक चमचा आणि जे आपण वाटण केलेलं आहे खोबरं, पांढरे तीळ, खसखस आणि लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या, हे छान वाटण आपण तेल सुटस्तपर्यंत असं पचवून घेणार आहोत एकसारखं. तुम्ही पाहू शकता ह्या मसाल्याला छान अशी तरी सुटलेली आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्याच्यानंतरनं ते मीठ हे छान मसाल्यात मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी गोठून घेतलेली डाळ आहे ती डाळ त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि डाळ घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालणार आहोत. ही बाजार आमटी ही पातळच असते, जास्त घट्टसर नसते. थंड झाल्यानंतर ती घट्ट येते. आता त्याच्यामध्ये आपण चाट मसाला घेतलेला आहे, छोटा एक चमचा चाट मसाला, सांबर मसाला घेतलेला आहे एक चमचा. आपण हे दोन्ही चाट मसाला आणि सांबर मसाला त्याच्यामध्ये मिक्स करून आपण त्याच्यानंतर आपण मॅगी मसाला घेतलेला आहे. ते मॅगी मसाल्याची आपण एक पुडी त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत सर्व. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घालून आपण त्याला छान अशी एक उकळी काढून घेणार आहोत बारीक गॅसवरती आपण. आणि अशीच ही आमटी दहा ते पंधरा मिनटासाठी आपण स्लो गॅसवरती आपण ही आमटी छान अशी बारीक कडवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण तुम्ही पाहू शकता ह्या आमटीची थिकनेसपणा किती छान अशी झालेली आहे. आता आपली पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.